बातमी जळगावमधून. जळगावच्या पाचोरा तालुक्यातील आंबेवडगाव येथे आलेल्या विकास सोलंकी यांच्या कुटुंबातील 5 जणांचा मृत्यू झालाय. वरखेडी गावानजीक एका शेतात ते आले असता विजेचा धक्का लागून त्यांचा मृत्यू झाला. शेतामध्ये वन्य प्राण्यांपासून पिकांच्या सुरक्षेसाठी लावलेल्या वीज तारांचा झटका लागून 5 जणांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये कुटुंब प्रमुख विकास सोलंकी, त्यांच्या सासू, पत्नी तसंच 2 बालकांचा समावेश आहे.
एरंडोल तालुक्यामध्ये जो विजेचा शॉक जो शेतकऱ्यांनी जो आपले शेतातला जो वन प्राणी आहे त्याच्यापासून सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांनी जो फेन्सिंग केला होता, त्याच्यामध्ये म्हणजे वीज सोडलं होता. त्याच्यामध्ये पावसाचं वातावरण असताना त्या ठिकाणी शेतामध्ये काम करणाऱ्या लोकांनी काय ते प्रमाणे लाईन टू ग्राउंड फॉल्टसारखं शॉर्ट सर्किटिंग झालेलं आहे आणि त्यामुळे 5 जण जो शेतामध्ये काम करत होते ते शेतमजूर शेतकामगार आहे, त्याला विजेचा शॉक लागून त्यांची जागेवर मृत्यू जाण्याची माहिती आहे. त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.